नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा स्कॅमबद्दल बोलणार आहोत जो दिसायला अगदी साधा आहे, पण एका मिनिटात तुमचा फोन, कॉल्स, OTPs आणि बँक अकाउंट सगळं कोणीतरी दुसऱ्याच्या कंट्रोलमध्ये घेतं. हा स्कॅम खूप शांतपणे, खूप हुशारीने केला जातो आणि तो सुरू होतो फक्त एका वाक्याने, "मॅडम, एक मिनिट तुमचा फोन मिळेल का? कॉल करायचा आहे." किंवा "भाऊ, तुमचा फोन देता का जरा? माझ्या फोनची बॅटरी संपली आहे, एक अर्जंट कॉल करायचा आहे." आपण मदत करायला म्हणून फोन देतो आणि तेवढ्यात स्कॅम सुरू होतो. हा स्कॅम नेमका आहे तरी काय? हा स्कॅम आहे कॉल फॉरवर्डिंग फ्रॉड. यात स्कॅमर तुमचा फोन हातात घेतो आणि तुमच्या समोर अगदी काहीच न दाखवता फक्त काही सेकंदात तुमच्या फोनच्या सेटिंग्स, कॉल फॉरवर्डिंगमध्ये जाऊन एक त्याचा नंबर टाकतो. याचा अर्थ आता तुम्हाला आलेला प्रत्येक call, bank OTP, verification calls, alerts हे सगळं त्याच्या फोनवर जातं आणि तुम्हाला कधीच कळत नाही की कॉल फॉरवर्डिंग चालू आहे. मग तो तुमचं बँक अकाउंट कसं खाली करतो? एकदा कॉल फॉरवर्डिंग चालू झालं की स्कॅमर तुम्हाला फोनवरून OTP मिळण्याचा कोणताही मार्ग ठेवत नाही. तो तुमच्या नावाने व्हॉट्सॲपवरून तुमची माहिती काढतो, मेसेजेस वाचत नाही, त्याला गरजच नाही. तुमचा मोबाईल नंबर वापरून फॉरगॉट पासवर्ड किंवा रिसेट पिन प्रयत्न करतो. तुमच्या बँकेला किंवा वॉलेट सर्व्हिसेसला कॉल करतो आणि म्हणतो, रजिस्टर्ड मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे, किंवा तुमच्या क्रेडिट कार्ड कस्टमर केअरला कॉल करतो. आणि व्हेरिफिकेशनसाठी जेव्हा बँक OTP किंवा कॉल पाठवते, तो तुमच्याकडे न येता थेट स्कॅमरच्या फोनवर जातो. म्हणजे व्हेरिफिकेशन स्कॅमरकडे, कंट्रोल स्कॅमरकडे, OTP स्कॅमरकडे. आता तुमचं अकाउंट त्याच्या हातात. तो UPI pin reset करतो, बँक ॲप लॉग इन करतो, ट्रान्झॅक्शन करतो आणि तुमचं अकाउंट खाली करतो. कॉल फॉरवर्डिंग म्हणजे काय? टेलिकॉम कंपन्यांनी हे का ठेवलेलं आहे? अनेकांना प्रश्न पडतो, हे कॉल फॉरवर्डिंग फीचर वोडाफोन, एअरटेल, जिओ, Vi, BSNL वगैरे का ठेवतात? कारण हे एक कायदेशीर टेलिकॉम फीचर आहे ज्याचा यूज होतो एखादा नंबर स्विच ऑफ असेल, नेटवर्क नसेल, लोक दुसऱ्या नंबरवर कॉल्स घेण्यासाठी, बिझनेस कॉन्टॅक्ट मॅनेजमेंटसाठी. पण हेच फीचर स्कॅमर उलट वापरतो. तुम्ही फोन अनलॉक देताच तो करतो डायल पॅड, 401 नंबर किंवा सेटिंग्स, कॉल फॉरवर्डिंग. बस 10-15 सेकंदांची गोष्ट.
मग यातून स्वतःला कसं वाचवायचं? पहिली गोष्ट, कुणालाही फोन हातात देऊ नका. म्हणजे अगदी कुणालाही नाही. एक मिनिट फोन देना is equal to स्कॅमचा गेटवे. जर देण्यावाचून पर्याय नसेल, स्वतः फोन हातात ठेवा किंवा त्या माणसाला हवा असलेला नंबर डायल करून मग त्याच्या हातात द्या. स्पीकर ऑन करा. ते शक्य नसल्यास समोरच्या व्यक्तीला तुमच्या नजरेपासून हलून देऊ नका आणि कधीच फोन अनलॉक करून कोणाच्याही हातात देऊ नका. दुसरी गोष्ट, कॉल फॉरवर्डिंग ऑफ आहे का हे तपासा. तुमच्या फोनवर डायल करा *62#. हा कोड सांगतो तुमचे कॉल्स कोठे डायव्हर्ट होत आहेत. तसेच तपासण्यासाठी डायल ##22# हे सर्व फॉरवर्डिंग बंद करते. तिसरी गोष्ट, बँक फक्त तुमच्या रजिस्टर्ड नंबरवरच OTP पाठवते. फोन हरवल्यास किंवा शंका आली तर बँकेला कॉल करा, सिम ब्लॉक करा, फॉरवर्डिंग डिसेबल करा, UPI pin reset करा, सर्व डिव्हायसेसमधून लॉग आउट करा. महत्त्वाच्या टिप्स: फोन कधीही अनलॉक करून कोणाच्याही हातात देऊ नका. अननोन व्यक्तींना फोन देऊच नका. *62# आणि डबल हॅश हे कोड्स लक्षात ठेवा. OTP, pin, CVV कुणालाही देऊ नका. सिम स्वॅप किंवा फॉरवर्डिंग शंका आली तर ताबडतोब सिम ब्लॉक करा. मित्रांनो, टेक्नॉलॉजी स्मार्ट आहे, पण स्कॅमर त्याहूनही स्मार्ट आहेत. तुम्ही फक्त एक छोटीशी सावधगिरी ठेवलीत तर अनेक मोठे धोके टाळता येतात. हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, शेअर करा आणि तुमच्या कुटुंबियांना हे नक्की सांगा. सुरक्षित रहा, जागरूक रहा.